आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
अभिमानाची लेणी पोलादी मनगटे खेळ.
सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जलमला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाळा जुजू रे जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवितो पाटा, जुबाळा जुजू रे जू जू.
एक प्रमुख माची म्हणजे संजीवनी माची, जी शिवाजी महाराजांच्या स्थापत्य शास्त्राचा सगळ्यात उत्कृष्ट नमुना मानली जाते संजीवनी माची. म्हणजे तुम्ही जर बघितलं संजीवनी माचीला गेला.
गडावरती आलोय आणि आपले सबस्क्रायबर भेटले तिथे आपल्याला. काय भाऊ, नाव काय तुझं?
माझं नाव स्वराज कुरे.
स्वराज कुरे, नमस्कार भाई. जय जय शिवराय भाऊ. तुमचं नाव दादा?
अर्णव.
अर्णव दादा नमस्कार. अरे खाली गेलं ते तुझ्या
नाही का, हेच ते ठिकाण असेल, इथं ते उभे थांबले असतील आणि वाट बघत असतील कधी तानाजींचा निरोप येतोय.
याच साठी केला होता अट्टाहास, स्वर्गाहून सुंदर दिसे सह्याद्री आपणास. जय शिवराय. सकाळचे वाजले 5:45 आणि आज आपण निघालेलो आहोत गडांचा राजा आणि राजांचा गड, किल्ले राजगड. राजगड हा आजही इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा एक संगम आहे. राजगडावरती जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक गुंजवणे गावातून आणि पाली गावातून. आपण आज जाणार आहोत पाली गावातून. ट्रेकर्ससाठी राजगड उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणत्याही ऋतूत एक अविस्मरणीय अनुभव देतोच. जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत किल्ले राजगड, राजांचा गड आणि गडांचा राजा असा हा आपला राजगड. राजगड म्हणजे हिंदवी स्वराज्याची पहिले राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाची 25 वर्ष ज्या गडावर वास्तव्य केलं असा आपला हा राजगड.
सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगांमध्ये उंचीवर उभा असलेला राजगड आजही मराठ्यांचा अभिमान, शौर्य आणि अद्वितीय स्थापत्य कौशल्याचे प्रतीक आहे. राजगड किल्ला सर करताना दाट जंगलातून जाणाऱ्या या पायवाटा, खडतर चढण आणि सह्याद्रीच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद यामुळे हा ट्रेक अविस्मरणीय ठरतो. अभेद्य राजगडासमोरच स्वराज्याचे तोरण बांधलेला हा तोरणा किल्ला आणि राजगडाच्या पायथ्यावरून आपण अनुभवत आहोत तोरणा किल्ल्यावरची सोनेरी सकाळ.
महाराजांच्या आयुष्यातील सर्वात जास्त काळ महाराजांनी या किल्ल्यावरती व्यतीत केला. म्हणजे महाराजांचा सहवास लाभलेला, सर्वात जास्त सहवास लाभलेला किल्ला म्हणजे किल्ले राजगड आहे.
तुला खायचे ना? तुला खायचे?
हां. जर भरलेल्या पिशव्या आपण गडावर नेत असू तर त्या रिकाम्या झाल्यावर खालीही आणल्या पाहिजेत, तिथंच टाकू नये.
ह्यातली काढून घे आणि हे कचरा इथे नको टाकू. कचरा आहे ना, हे प्लॅस्टिक परत बॅगेत टाका. परत बॅगेत टाक. ह्यात टाक. डोंगराचं दुःख. डोंगर आत्ता हिरवागार आहे, पण ज्यावेळेस तो उन्हाळ्यात वाळला जातो ना, गवत त्याचं वाळलं जातं, त्यावेळेस काही जण आहे ना माचीसची काडी लावून त्याला जाळतात, त्याचा वणवा पेटवतात. पण तुम्हाला वाटत असेल की काय जळतं डोंगरात, डोंगराचं दुःख तुम्हाला काय माहिती. मागं परत फिरून बघा की काय जळतं ते तुम्हाला कळेल की डोंगरात काय जळतं. रानमेवा असतो, प्राणी असतात आणि आपले कित्येक पिढ्या त्यामध्ये नाशवंत होतात. हे तुम्हाला आत्ता नाही कळणार, पण पुढं कळेल काय जळतं डोंगरात आहे ना. हे तुम्ही वणवा पेटून गेले ना, परत एकदा मागं फिरून बघितलं ना की तुम्हाला कळेल की काय जळतं डोंगरात.
हा किल्ला केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचे दार आहे. इथली शांतता, प्राचीन वास्तू आणि डोंगर माथ्यावर वाहणारा गार वारा प्रत्येकाला पुन्हा पुन्हा इथे येण्यासाठी प्रेरित करतो.
याचसाठी केला होता अट्टहास, स्वर्गाहून सुंदर दिसे सह्याद्री आपणास.
गड सर करताना महाराजांच्या या मावळ्याचा गोड सूर कानी पडला आणि पावले तेथेच थांबली.
पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी जू बाळा जू जू रे जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी केली आरास नानाय परी, नाहू गाली ती दासी सुंदरी जू बाळा जू जू रे जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, उठा बायानू शिंटावडा वाटा, आयवणारीचा पदर लुटा जुबाळा जुजू रे जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुजू रे जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली जुबाळा जुजू रे जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा जुबाळा जुजू रे जू जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जलमला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुजू रे जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवितो पाटा जुबाळा जुजू रे जू जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैशा गुंपिल्या मोत्यानी तारा, त्याच्या सुरपाचा प्रकाश सारा जुबाळा जुजू रे जू जू. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना, निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती बसून जुबाळा जुजुऱ्या जू जू. 11व्या दिवशी 11वा रंग पाहून सैनापत बाळाला दंग, पाचव्या त्यार राजाच्या संग जुबाळा जुजुऱ्या जू जू. 12व्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावलं केळी, नाऊ शिवाजी व ऐका मंडळी, जुबाळा जुजुऱ्या जू जू. महाराष्ट्राचा भगवा झेंडा लावा राजगडावरी, लावा राजगडावरी, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळण मांडीवरी, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळण मांडीवरी. शिवाजी छत्रपती महाराज की जय.
जय. मस्त.
एकता प्रभू शिवाजी कैलासाला गेला, जागता रेखता प्रभू शिवाजी कैलासाला गेला. धन्य धन्य जिजाबाई माऊली भाग्याची माता, धन्य धन्य जिजाबाई माऊली भाग्याची माता. शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा, शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा. सनदीन बावरी अवतारले तानाजी, सनदीन बावरी अवतारले तानाजी. देशाचे अभिमाने झाल्यात शिवाजी, देशाचे अभिमाने झाल्यात शिवाजी. राष्ट्रासाठी लग्न मोडिले पुत्र रायबाचे, पुत्र रायबाचे. नवखंडामंदी नाव राखील इंद्र मराठ्यांचे, नवखंडामंदी नाव राखील इंद्र मराठ्यांचे. शिवाजी छत्रपती महाराज की जय.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
राजप्रभू सम्राट छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ यांचा
जय. विजय असो. मस्त.
महादेव.
महादेव.
अभिमानाची लेणी पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवा
राखतो महाराष्ट्र माझा.
माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र.
कोण म्हणतं गड चढण्यासाठी फिटनेस हवा? जागोजागी असे ऊर्जा देणारे ऊर्जा स्रोत आपल्याला मिळतातच. आणि आता अजून जोशाने आणि उत्साहाने आपण आता पुढची चढाई सर करूया.
40 मिनिटाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचलेलो आहोत आपल्या पहिल्या दरवाजापर्यंत, म्हणजेच पाली दरवाजापर्यंत.
झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना याच शिवमंदिरी.
पहिला दरवाजा पाली दरवाजा. पाली दरवाजातून आपल्याला लक्षात येते की ह्याची रचना जी आहे ती ही गोमुखी.
शिवकाळात गडाच्या आजूबाजूच्या परिसरात लक्ष ठेवण्यासाठी या देवळ्यांचा उपयोग केला जात असे. ट्रेकचे आयोजक, ओ ट्रेकचे आयोजक, नॉनस्टॉप वरती आलोय आपण. आता तो टोरणा पण होईल का आज? तिकडे पण जायचं का ट्रेकिंगला आज?
नॉनस्टॉप का? फक्त वरती आले, अजून वर फिरायचे. चल वरती, आणि वरचं झालं ना मग लक्षात येईल. दरवाजातून वर आल्यावरती प्रथम दरवाजा गडाचा महादरवाजा.
किल्ल्यावरील प्रत्येक अवशेष इतिहासाच्या खुणा सांगतो. आजही हा महादरवाजा शिवकाळाची आठवण करून देतो. इथला प्रत्येक दगड आजही भूतकाळाच्या कथा सांगतो. इतिहासप्रेमींना इथे मराठ्यांच्या विजयगाथांचा अनुभव येतो.
आत्ता आपण आलेलो आहोत गडावरील पद्मावती माचीवर असलेले रामेश्वराचे शिवमंदिर.
दर्शन करूया शिवकाळातील शिवलिंगाचे. रामेश्वर मंदिराच्या समोरच महाराजांचे प्रथम धर्मपत्नी सईबाई राणीसाहेब यांची समाधी देखील आहे.
दोन्ही मार्गे चोर दरवाजातून वरती आलो ना आपण, तर आपल्याला पहिला तलाव लागतो तो म्हणजे पद्मावती तलाव. मंदिराकडे जाताना आपल्याला वाटेत दिसत आहे पंते ठेवण्यासाठी दीपस्तंभ. आणि आपण आत्ता निघालेलो आहोत देवी पद्मावती मंदिराकडे.
पद्मावती देवीच्या नावावरूनच या माचीचे नाव पद्मावती माची असे करण्यात आले. सन 1642 मध्ये शिवरायांनी देवी पद्मावतीची मूर्ती घडवली आणि इसवी सन 1693 मध्ये मुघलांनी राजगड ताब्यात घेतला. पण गड ताब्यात घेण्याआधी राजगडाच्या मराठे किल्लेदारांनी शिवरायांनी प्राणप्रतिष्ठापना केलेली देवी पद्मावतीची मूर्ती तलावात लपवून ठेवली. कालांतराने या मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठापना करण्यात आली.
आई पद्मावतीच्या नावानं.
आई जननीच्या नावानं, आई काळेश्वरीच्या नावानं, आई भागीरथीच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. पुण्यश्लोक श्री छत्रपती Shivaji maharaj की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, गौ माता की. हर हर बोला, हर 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 हर.
राजगडावरील ही वानरसेना. वानरसेनेच्या या निरागस कसरती पाहून ट्रेक करतानाचा आलेला थकवा सर्व दूर होतो.
चोर दरवाजातून वरती आल्यावरती प्रथम तलाव, पद्मावती तलाव. वरतून आपणास नजरेस पडणारा किल्ले सिंहगड. किल्ले राजगडवरती आलोय आपण आणि सहल आलेली आहे मुलांची देहू आळंदीवरतून. यांचं असं आहे, जिधर बैठेंगे उधर महफिल जमा देंगे. नाद करतो काय.
ए छत्रपती श्री Shivaji maharaj की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय, जय,
हर हर
महादेव,
हर हर जय भवानी, जय शिवाजी.
जय.
किल्ल्यावर जे काका आहेत ते आपल्याला किल्ल्याची थोडक्यात माहिती देतील, सगळ्यांनी शांतपणे ऐकून घ्यायची. काय
तर तुम्ही आता त्यांच्या चोर मार्गाने आलो ना, कसं वाटलं चोर मार्ग? सोपा का अवघड? मग आता कंच्या मार्ग जायचे? पालिका त्याच मार्गाने जायचे तुम्हाला, त्याच जायचे ना?
काय राजगडाचं महत्व आहे बरं सांगा, तुम्हाला काय माहिती आहे? शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे कुठला किल्ला आहे, बरोबर ना? आपल्या डाव्या बाजूला इथं तोरणा नावाचा किल्ला आहे, माहिती आहे सगळ्यांनी? आता ना पाहिलाय? पाहिलं नसेल तर बघा इथे एक मोठा डोंगर दिसतोय, तो तोरणा किल्ला आहे. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कुठला जिंकला? म्हणजे तोरण्याची डागडुजीचं काम चालू होतं, म्हणजे तोरणा बांधण्याचं काम चालू होतं. त्यावेळेस असं सांगितलं जातं की तिथं दोन म्हणजे सोनं भरून हंडे सापडले नाही का, तर त्या त्यांनी सोन्याचा उपयोग, धनाचा उपयोग ह्या डोंगरावरती, या डोंगराचं नाव होतं आधी मुरुंब देवाचा डोंगर. कुठला डोंगर?
त्या डोंगरावरती नवीन किल्ला बांधायचा असं शिवाजी महाराजांनी ठरवलं आणि किल्ल्याची निर्मिती केली. त्याचं नाव काय आहे? राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी. मग आता राजगडावर आपल्याला बघायला काय काय, तर राजगडाला 3 माच्या आहेत. किती माच्या आहेत? तर मग माची म्हणजे काय, तर एक मुख्य असतो बालेकिल्ला. काय असतो? त्या बालेकिल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी एक नागमोडी तटबंदी बांधली जाते, बरोबर ना? जशी प्रतापगडला एक माची माहिती सगळ्यांना, ती फेमस आहे. तशा राजगडला 3 माच्या आहेत. त्यातली ही पहिली आहे पद्मावती माची. आता जिथं आपण बसलोय ती कुठली माची आहे? त्या पद्मावती माचीचं नाव पद्मावती काय, तर ज्यावेळेस जिजाऊ असतील, छत्रपती Shivaji maharaj असतील किंवा सगळे त्यातले अन्य राजकुटुंबीय असतील, ज्यांचे जे आराध्य दैवत होतं ती हे पद्मावती देवीचं जे मंदिर आहे त्या देवीची मूर्ती जी शिवाजी महाराजांच्या पूजनेतली मूर्ती, त्यावेळची पद्मावती देवीची मूर्ती. नंतर खाली मोठा तलाव आपण बसलो होतो तो कुठला तलाव आहे? पद्मावती तलाव. किल्ल्यावरचा सगळ्यात मोठा तलाव पद्मावती तलाव. अजून 2-3 तलाव आपल्याला वरती बघायला मिळतील. नंतर जसं काकांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी म्हणजे संभाजीराजांच्या मातोश्री कोण होते? सईबाई राणी साहेब. त्यांची ही समाधी एक किल्ल्याच्या पायथ्याला आहे पाली गावात आणि एक इथे आहे. अजून हे जे तुम्ही बसले हे रामेश्वर शंकराचं देऊळ आहे. कुठलं? रामेश्वर. अजून झाली ही एक माची. अशा अजून किती माच्या राहिल्या? 2. एक पूर्वेच्या बाजूला सुवेळा माची, तिचं नाव सुवेळा का? तर सुवेळा म्हणजे सूर्योदयाकडच्या बाजूची माची म्हणून तिचं नाव काय आहे? सुवेळा माची. आणि ह्या बाजूला पश्चिमेला एक संजीवनी माची आहे, तिचं नावच संजीवनी म्हणजे जगण्याला नवीन जीवन देणारी. म्हणजे तिथे एक किस्सा घडला होता, ती गोष्ट आता नाही सांगत, त्याच्यामुळे तिचं नाव संजीवनी पडले. मग शिवाजी महाराजांच्या बांधकाम शैलीतला सगळ्यात उत्कृष्ट नमुना कुठला असेल तर ती संजीवनी माची, जी आपल्याला बघायला मिळेल आज. तर संजीवनी माची. अशा किती माची आहेत? 3. आणि सगळ्यात मध्यभागी उंच जो दिसतोय आपल्याला तो काय आहे? बालेकिल्ला. बालेकिल्ला काय असतो? गडावरचा सगळ्यात उंच भाग, जिथं राजे किंवा सगळ्यात त्यांचा जो काय राज कुटुंब कबिला आहे तिथं राहत असतो, त्याला तुम्ही काय म्हणता? राजवाडा. त्याचे अवशेष आपल्याला बालेकिल्ल्यावरती बघायला मिळतात. म्हणजे बालेकिल्ल्याचा आणि एक महादरवाजा सुद्धा आहे, मोठा एकदम दरवाजा आहे. तर शिवाजी महाराजांनी जो अफजल खानाचा वध केला होता, माहिती आहे सगळ्यांना कुठं केला होता? प्रतापगडच्या पायथ्याला. मग अफजल खानाचं मुंडकं कापलं होतं, कोणी कापलं होतं? संभाजी कावजी. कोणी? मग ते मुंडकं छाटल्यानंतर त्या मुंडक्याला राजगडच्या बालेकिल्ल्यात गाडण्यात आलं होतं असं म्हणतात. त्याच्या देवबत्तीची सोय वगैरे अशी कथा सांगितली जाते. तो वरती बालेकिल्ल्याचा महादरवाजा आहे. आपण जो ज्या वाटेने आलो तो कुठला दरवाजा आहे? चोर दरवाजा. तसे किल्ल्याला अनेक दरवाजे आहेत. म्हणजे मी काही मुलं होती त्यांना खालून सांगितलं तर गुंजवणे दरवाजा. आपण ज्या गावात बस लावल्यात लावल्यात ना बस. ते गाव गुंजवणे गाव आहे. त्या गुंजवणे गावातनं जो दरवाजा येतो त्याचं नाव काय आहे? गुंजवणे दरवाजा. आणि राजगडला येण्याचा सगळ्यात प्रमुख मार्ग ह्या बाजूला आहे, माग जो आपला जाताना दिसल खाली पाली गाव आहे, तर पाली दरवाजा, भव्य दरवाजा एकदम, तो पाली दरवाजा. असे दोन मुख्य दरवाजे, एक चोर दरवाजा आणि संजीवनी माची म्हणलं तुम्हाला मी, त्या बाजूला एक आळू दरवाजा नावाचा दरवाजा आहे, तो खाली तिकडे भुतंडे गावात उतरतो. तर असे चार मुख्य दरवाजे आहेत आणि असे अनेक लहान मोठे 9 दरवाजे या किल्ल्याला आहेत टोटल. समजले? समजले का? हेच ते ठिकाण असेल, इथं ते उभे थांबले असतील आणि वाट बघत असतील कधी तानाजींचा निरोप येतोय. कसं निरोप दिलता तानाजी मालुसरेंनी माहिती का तुम्हाला? ते गंजी पाठवतो माहिती आहे ना, गंजी म्हणजे वाळलेलं गवत पेटवायचे, ती खून असायची की वाळलेलं गवत पेटवलं याचा अर्थ किल्ला काय झाला, जिंकला. तर Shivaji maharaj कदाचित इथूनच उभे थांबले असतील आणि बघत असतील की तानाजी मालुसरे मला तो कधीतरी निरोप देतोय, मी त्यांना भेटायला जातोय, आहे ना. तर हेच ते ठिकाणी. समोर आपल्याला कुठला किल्ला दिसतोय? सिंहगड. या बाजूला कुठला किल्ला आहे? तोरणा. आता वातावरण क्लिअर असेल तर आपला रायगड पण दिसेल, रायगड दिसतो इथून. आणि ह्या बाजूला सुवेळा माचीच्या पलीकडं पुरंदर किल्ला आहे, माहिती आहे सगळ्यांना? जिथं काय झालं पुरंदर किल्ल्यावरती काय झालं, संभाजी महाराजांचा जन्म झाला, बरोबर ना? तो किल्ला त्या बाजूला दिसतो. असे भरपूर किल्ले इथून अजून आज तरी वातावरण धुकं आहे सगळं, असे अनेक किल्ले इथून दिसतात. समजलं? गडावरची एक प्रमुख माची म्हणजे संजीवनी माची, जी शिवाजी महाराजांच्या स्थापत्य शास्त्राचा सगळ्यात उत्कृष्ट नमुना मानली जाते संजीवनी माची. म्हणजे तुम्ही जर बघितलं संजीवनी माचीला गेला तर आपल्याला कुठंच पाहायला मिळणार नाही अशी दुहेरी तटबंदी संजीवनी माचीला बघायला मिळते. दुहेरी का, तर दोन तटबंदींच्या मध्ये जवळपास 1.5 फूट जागा आहे ज्याच्यामध्ये एकच माणूस जाऊ शकतो. त्याचं बांधकाम करण्याचं कारण काय, जरी बाहेरून तोफांचा मारा होऊन बाहेरची तटबंदी जरी पडली तरी आतली तटबंदी किल्ल्याचं संरक्षण करू शकते. अशा प्रकारचा उत्कृष्ट नमुना आपल्याला संजीवनी माचीवरती पाहायला मिळतो. म्हणजे जगण्याला नवं संजीवन देणारी ती एक माची आहे, म्हणून तिचं नाव संजीवनी आपण म्हणू शकतो.
गडावरती आलोय आणि आपले सबस्क्रायबर भेटले तिथे आपल्याला. काय भाऊ, नाव काय तुझं?
खूप छान. माझं नाव स्वराज कुरे.
स्वराज खरे. नमस्कार भाई, जय जय शिवराय भाऊ.
जय श्री.
तुमचं नाव दादा?
अर्णव.
आर्नव दादा नमस्कार. बोला काय म्हणताय दादा?
काय नाही, तो तुमचे व्हिडिओ मी खूप बघतो. तुमची बारकी जिजा आहे, ती पण भारी व्हिडिओ बनवते एकदम. तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, मी रोज बघतो तुमचे व्हिडिओ. फार भारी बनवता तो दादा.
मला पण खूप आवडते तुमचे व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ बनवतात तुम्ही.
Thank you. भेटू दादा आपण. हा, जय शिवराय.
हो,
तुम्हाला भेटून मला खूप मस्त वाटलंय. मस्त मस्त मस्त.
thank you दादा.
तुमचा पण ब्लॉगिंगचं चॅनल आहे का?
हो हो.
तुमच्या चॅनलचं नाव काय सांगा ना.
माझ्या चॅनलचं नाव स्कर्ट्स इन्फिनिटी आहे. स्वराज कुरे टाकलं तरी येईल.
ओके. आणि दादा तुमच्या?
माझ्या चॅनलचं नाव स्पोर्ट्स स्पोर्ट्समॅन 777.
चालतं चालतं, आम्ही नक्की सबस्क्राईब करू.
हो, चालेल.
आमचे सबस्क्रायबर तुम्हाला फॉलो करतील.
हा, ओके.
आणि तुम्हाला भेटून खरं खूप छान वाटलं, मस्त मनापासून. आणि तुम्ही जे आम्हाला जे कॉम्प्लिमेंट दिले ना त्याबद्दल खूप धन्यवाद. त्यावरून आम्हाला म्हणजे पुढचे व्हिडिओ बनवायला वगैरे जरा चांगलं वाटेल. आणि तुमची भेट घेऊन आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आणि आपल्या चॅनलला तुम्ही दिलेली ही पहिली प्रतिक्रिया आहे की आम्हाला आम्ही कुठेतरी बाहेर आले आणि आम्हाला सबस्क्रायबर भेटले. आम्ही तुम्ही पहिले सबस्क्रायबर भेटलेत की आम्हाला की आम्ही तुमचे सबस्क्राईब केले वगैरे म्हणणार आहे. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं, खूपच छान वाटलं. Thank you, thank you. आपला सह्याद्री जो आपण म्हणतो ना की एकमेकांद्वारे पर्वतरांगांद्वारे जो जोडला गेला एकमेकांना, तो कशा प्रकारे, तर तो अशा प्रकारे जो आपणा समोर दिसत आहे तो हा सह्याद्री आपला आहे आपला. आणि आपण या सह्याद्रीचे राखणदार. नैसर्गिकरित्या हवेच्या मारामुळे दगडाला जे छिद्र पडलं जातं त्याला नेडं असे म्हणतात. आपणास जे समोर दिसत आहे ते संजीवनी माचीवरील नेडे. पद्मावती माचीपासून आपण ज्यावेळेस वरती येतो पद्मावती मंदिरापासून, त्यावेळेस आपणास समोर दिसत आहे अंबारखाना आणि हे आहेत अंबारखान्याचे अवशेष. आणि अंबारखान्यापासून जे आपणास पुढे नजरेस पडत आहे ती आहे सदर. आणि सदरेच्या बरोबर वर दिसत आहे तो आहे आपला बालेकिल्ला, राजगड बालेकिल्ला. आपण आत्ता आलेलो आहोत राजगड येथील कोठार, दारुगोळ्याचे जे कोठार होते तेथे. आणि या कोठारामध्ये आत्ता आपण पाहू शकत आहोत की जे भग्न अवस्थेत पडलेत ते तोफा आहेत, तोफगोळ्यांचे अवशेष. किती तोफमारा केला असेल यांनी या तोफेतून शत्रूवरती. आणि हा दारुगोळ्याचं कोठार सदर व्हिडिओमध्ये पाहत आहोत आपण. समोर आहे ते सदर आणि सदरेला इथून आहे ना खाली जाण्यासाठी एक मार्ग आहे. आणि हाच आपला किल्ला आणि या किल्ल्याचा बालेकिल्ला, मराठ्यांची पहिली राजधानी किल्ले राजगड. आणि याच राजगडावरती आवाज घुमला होता शूर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा, महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. अरे खाली गेलं ते तुझ्या आईला, जाईल खाली गाडी.
<laughs>
शे, त्याला ते डायरेक्ट एक्झॅक्ट पोहोचला ते लोकेशनला डायरेक्ट.
तो गेला शोधायला. हा, ते काय बॉट वाटलं का तुम्हाला?
हे आवडलं आपल्याला.
आजच्या ब्लॉगमध्ये आपण राजगडावरील पाली गावामार्गे पाली दरवाजा आणि पाली दरवाजामार्गे पद्मावती माची प्लस पद्मावती माचीवरील पद्मावती मंदिर, पद्मावती तलाव तसेच
अरे यार ये फिर आगे भाई इधर से निकलो ना, एक बार गाड़ी निकल जाएगी यार.
महाराणी सईबाई साहेब यांची समाधी आज आपण एवढं कवर केलेलं आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आपल्याला वेळेअभावी पुढच्या दोन माच्या, जे संजीवनी माची आणि सुवेळा माची, या कवर करता आल्या नाही, त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण कवर करू.
अरे क्या कर रहा है, रोक लेना यार, भाई इधर से निकल, गाड़ी निकल जाएगी.
आणि राजगडाला वचन देऊ की हे राजगडा, आम्ही पुन्हा येऊ.
शिवरायांच्या दूरदृष्टीचे आणि पराक्रमाचे साक्षीदार असलेला हा किल्ला आजही दिमाखात उभा आहे. इथे आल्यावर प्रत्येक क्षण संस्मरणीय वाटतो. एकदा का तुम्ही इथे पोहोचलात तर हा प्रवास केवळ ट्रेक राहणार नाही, तर तो एक ऐतिहासिक अनुभव बनून हृदयात कोरला जाईल. राजगड तुमची वाट पाहतो आहे. चला निघा गडांच्या राजाला भेट द्यायला.